नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 14 जुलै ते 24 जुलै हा 11 दिवसांचा कालावधी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण 14 जुलैला आहे संकष्टी चतुर्थी आणि 24 जुलैला आहे दर्श अमावस्या. आता हा 11 दिवसांचा कालावधी का महत्त्वाचा आहे? तर या 11 दिवसांनंतर पवित्र, पावन, शुद्ध असा सगळ्यात मोठा श्रावण महिना सुरू होणार आहे. तर श्रावण सुरू होण्यासाठी हे 11 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे. या 11 दिवसात तुम्हाला एक विशेष सेवा करायची आहे. जर तुमचे काही प्रश्न मार्गी लागत नसतील, काही प्रश्नांची उत्तरे मिळत नसतील, मागितलेले काही मिळत नसेल, तर या सेवेने तुमचे बहुतेक प्रश्न सुटतील, कामं मार्गी लागतील, कामं पूर्ण होतील आणि मनोवांछित फळं, मनोकामना पूर्ण व्हायला मदत होईल. फक्त ही सेवा मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने तुम्हाला करायची आहे. 14 जुलैपासून ही सेवा सुरू करा. 24 जुलै अमावस्याच्या दिवसापर्यंत ही सेवा कंटिन्यू करत राहा, कारण 25 जुलैपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. 14 जुलै ते 24 जुलै 11 दिवसांचा हा कालावधी आहे. या कालावधीत तुम्हाला फक्त 2 मंत्रांचा जप करायचा आहे. ही 2 मंत्रांची सेवा आहे. एक स्वामींचा मंत्र आणि एक शिवशंकर शंभू महादेवाचा मंत्र. फक्त विश्वासाने सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस, महिला, पुरुष, शिकणारे मुलं कोणीही ही सेवा एका वेळेस रोज करायची आहे. देवघरासमोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा, आपल्या मनात जेही सुरू आहे, काही संकट समस्या असेल तर त्या दूर करण्यासाठी प्रार्थना करा. काही गोष्टी, काही इच्छा असतील तर त्या बोला आणि मग ही सेवा सुरू करा. या सेवेत सगळ्यात आधी तुम्हाला स्वामींचा मंत्र जप करायचा आहे. एक माळ. हा मंत्र आहे ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. त्यानंतर दुसरा माळ जप आहे महादेवाचा मंत्र जप. हा म्हणजे ओम सांब सदा शिवाय नमः. ओम सांब सदा शिवाय नमः या मंत्राचा एक माळ जप. हे 2 मंत्र जप, 2 माळा मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्ही 11 दिवस पूर्ण कराल तर नक्की श्रावण महिन्यात तुम्हाला खूप काहीतरी नक्की मिळेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील, प्रश्न मार्गी लागतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.